तर मित्रांनो बघू शकतो इथं हरण्या पुसेगाव हिंद केसरीचा एक नंबरचा मानकरी आणि महान भारत केसरी एक नंबरचा मानकरी इथं हरण्या उसाटणे अड्ड्यासाठी सज्ज झालेला आहे. हे बघा, खूप गर्दी लागली आहे फोटो काढण्यासाठी. हे बघा, हे बघा,
चला बा दालमुनी. हा बैल बांधून निघून चला तिथं बावटी उभा.
हायला.
बघा जरा जोरदार टाळ्या वाजवा मित्रांनो. हरण्याशी तुम्हाला पाहायला मिळते मैदानाच्या आतमध्ये.
आणि बघू शकता हरण्याची इथं उसाटणे अड्ड्यात बघा, हे बघा.
महान भारत केसरी थार गाडीचा मानकरी आणि नुकताच पुसेगावचा हिंद केसरी.
आणि खुश करायला आमच्याला दिलेला होता. आमच्याला नंतर लपून दिसे नव्हता. गवती प्रसन्न खरे गोष्टी निजाम सर्व काकरवाल फक्त बोलून उचित दोन मधले पंधरा वेळा होते, त्यांना या ठिकाणी जोर झाले. श्री काल भैरव प्रसन्न श्री काल भैरव प्रसन्न अनन्य प्रदीप केले चिंचपाडा पनवेल. आपणा सर्वांची प्रेक्षणीय जरा मर्यादा जमले बघा.
लाल्या राजेश गायकर चाकोले झालेली आहे. भालचंद्र प्रसन्न श्रवण गोवर्धन म्हात्रे खुटारी खुटारी यांची दुसरी गाडी जमलेली बघा.
आणि गावठी प्रसन्न कैलास वासून निकेश गुरुनाथ परेश चिंद्रान सर उजवी दोन बदले अकरा वेळा लवकरात लवकर जोड द्या. आणि गावठी प्रसन्न कैलास वासून निकेश गुरुनाथ परेश चिंद्रान फक्त बोलून सर उजवी दोन बदले पंधरा वेळा आहेत. आणि शिंदे बरोबर आहे जे कापरे ऑप्शन प्रसन्न गौरव विकास बरी पिंपळ दोन सिंदूर मध्ये सर कुठली पण चालेल. दोन बदले अकरा वेळा आहेत, तर त्यांच्या आम्हाला बघायला तरी जोड चालतील आणि आम्ही टाकायला तरी चालतील. तर आम्हाला जोड पाहिजे बघा. जे अफिशी आपशी कापशी प्रसन्न गौरव विकास बरी पिंपळ गोंडी सिंगल सर कुठले पण चालेल. दोन बदले अकरा वेळा लवकरात लवकर जोड द्या. आणि शहरात प्रसन्न कैलासवासी मदन विष्णू शेठ बरी सिद्धी करावे फक्त बेलूर सर उजवी दोन बदले अर्धा गोळीला मिळेल. आणि भोळीदेव प्रसन्न कुशल जगदीश बाबा रेडवार सर उजवी दोन बदले पंधरा वेळा स्वतःचे वेळा आहेत. आणि मालिक
ज्या बैलाशी चर्चा होते
सर्वांकडे सव्वीस आले भैरीदेव प्रसन्न कुशल जगदीश बाबू रेडकर फक्त बावीस उजवी दोन मधले पंधरा हजार स्वतःचे वेळा आहेत. आणि सत्तावीस नाव बघा चेहरा प्रसन्न कैलासवासी मदन विष्णू मधील सिद्धी करवले फक्त बावीस सर उजवी दोन बदले अर्धा गोरडा मिळेल.
डावी साईड धन्यवाद.
एन डी शेठ
आणि मालक बाबा पडेल वाघबीळ ठाणे सर उजवी दोन बादल्या सोळा हजार रक्कम स्वतःच वेळा पाहिजे.
नंतर आणताना लगेच बैल. चालेल चालेल मग चालेल.
आणि सातशे प्रभाव पडेल नवी मुंबई खेळणे फक्त बलूर सर उजवी सहा बादल्या अर्धा गोंडा आणि दहा हजार रक्कम यांना लवकरात लवकर जोड द्या.
आणि आमचे एन डी शेठ पाटील यांच्या देखील शुभ हस्ते हा सन्मान आपण करणार आहोत. या एन डी शेठ पाटील पुढे.
औरावाची मला निघाले फुलेला आले तर आपण बैला काढायची.
थांब जगदीश पाटील त्यांना थांबव. एन डी शेठ समज संदेश शेठ सन्मान करतात, सत्कार करतात.
तर बघा सातशे प्रयोग पडेल नवी मुंबई खेळणे फक्त बलूर सर उजवी सहा बादल्या अर्धा गोंडा आणि दहा हजार रक्कम यांना लवकरात लवकर जोड द्या. आणि कारगिलचा वैर त्यांना जोडत नाही त्यांना काढून घेते. तर बघा खांबले कशा प्रसन्न नारायण राजाराम दामशा कर्जत कुटुंबे फक्त बलूर सर उजवी दोन बादल्या आणि दोन गोंडे मिळत. आणि गावठी प्रसन्न कुमार अनुराग गणेश भंडरी चिंचोली सोस्टर सिद्धी बनवणे फक्त बलूर सर उजवी चार बादल्या आणि दोन गोंडे मिळत. आणि गावठी प्रसन्न मीत साहेब पाटील आणि वैभव पाटील प्रिया नारायण तारेकर पारगाव फक्त बलूर सर उजवी पाच बादल्या आणि दीड गोंडे मिळत.
उजवे साहेब धन्यवाद.
आणि कापरेचारी प्रसन्न कुमारी वियांशी विशाल खनाकर नावणे फक्त बलूर सर उजवी दोन बादल्या एकवीस हजार रक्कम स्वतः दिलेले पाहिजे. जान्हवा प्रसन्न उसरकर साहेब उजवी दोन बादल्या अकरा हजार रक्कम स्वतः दिलेले पाहिजे.
चला एन डी शेठ या लवकर.
आणि गावठी प्रसन्न कैलासवासी नितेश गुरुनाथ पाटील चिमण सर उजवी दोन बादल्या अकरा हजार रक्कम यांना सुद्धा लवकरात लवकर जोड द्या. आणि नवनीत घरात यांच्यावर प्रगती पाचशे रुपये धन्यवाद. नवनीत घरात यांच्यावर प्रगती पाचशे रुपये धन्यवाद. आणि साजे प्रभू पटेल नवी मुंबई खोमे यांच्यावर सुद्धा प्रगतीला पाचशे रुपये धन्यवाद.
उजवे साहेब धन्यवाद.
आणि बघा साजे प्रभू पटेल नवी मुंबई खोमे यांच्या बक्षीमध्ये वाढ झाली. सहा बादल्या पावन गोंडे मिळत बिनजोड बिंदर साजे प्रभू पटेल नवी मुंबई खेळणे फक्त बलूर सर उजवी सहा बादल्या पावन गोंडे मिळत यांना आजच्या मैदानात दोन मध्ये लवकरात लवकर जोड द्या. हा साजा प्रभू पटेल नवी मुंबई खेळ.
आणि लक्ष्मीनारायण प्रसन्न
संजय खोत पाटील नवी सगळ्यांच्याकडनं दोन्ही कमळे पाचशे पाचशे धन्यवाद.
श्री लक्ष्मीनारायण प्रसन्न ओम राजेश नाईक खोले नंबर पनवेल फक्त बळवीर सर उजवी दोन बदले एक गोल मिळेल यांना मैदानात जोर पाहिजे लवकरात लवकर जोड द्या.
चलो धन्यवाद. एनडी शेठ तुमचा देखील नंतर रायफल घेऊन या लगेचच. चला जरा सहकार्य करा. सुरेश शेठ पाटील उरण आणि सोमनाथ शेठ पवार ठाकूरपाडा आपण गाडी आपण लवकरात लवकर पावती घेऊन जा. संजय शेठ कोण तुम्हाला जोडे? आयरेवाले आपण गाडी करा. आयरेवाले आयरेगाव मुलीवाले आयरेगाववाले आपण गाडी करा. फुलेगाव टिटवाल्यांची गाडी निघालेली आहे. शाहीर खोनीवाले आपण जरा या. शाहीर बर्मा बोगले पण बोलायला आपली व्हॉट्सअपची गाडी आहे.
मग आमच्याकडे शिंदे
अरुण ड्रायव्हर चला विष्णू सिद्धेश्वर चला. आणि उमरा उमान नंबर तळोजा आहे गावदेवी प्रसन्न मयुरी मंगेश सोरकारे दावडी लागा लगेच त्याला. आणि राज गणेश देसले खाना विरुद्ध पंधरा मिनिटं गाड्या अजिबात कोण नका खाली करा, खाली भरपूर गर्दी आहे. इकडनं जरा थांबवा गाड्या पंधरा मिनिटं प्लीज, जरा गाडी नका नेऊ खाली. थांबे मला नाव बघू दे. राज गणेश देसले खाना विना सोडलेली आहे. दक्ष राजेश शेठ पाटील वेजे यांची दुसरी गाडी जमेल आमच्या सुभाष शेठ पाटील यांची.
तर मग आमच्याकडे बेंगलोर गावठी प्रसन्न या शिंदेमध्ये भाल फक्त बळवीर सर उजवी पाच बादले दोन गोल मिळेल. पाच बादले एक बोकड आणि दोन गोल मिळेल. लवकरात लवकर जोड द्या. आणि श्री गणेश खोमेवाले प्रसन्न स्वर्ग परशुराम रामचंद्र पाटील तारळी भेंडी आणि पूर्वी तुरंत मुकाबला कोंडा भेंडी सर उजवी पाच बादले दोन बोकड आणि पाच गोल मिळेल. आणि गावठी प्रसन्न कुमार जीविका पिंटू पाटील उमरले फक्त बळवीर सर उजवी.